श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये navratri 2024ची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. नवरात्र का साजरी केली जाते आणि देवीची 9 रूपे कोणती आणि त्या प्रत्येक रूपाचे काय महात्म्य आहे, तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अश्विन महिन्यामध्ये येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र असे म्हणतात. दरवर्षी या नवरात्रीमध्ये 9 दिवस दुर्गा मातेच्या नवरूपांची पूजा केली जाते. यंदा म्हणजे 2024मध्ये 3 ऑक्टोबरला ही नवरात्र जी आहे तर ती सुरू होणार आहे. नवरात्रीमध्ये रंगाचा उत्सवसुद्धा साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडरप्रमाणे अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून ही नवरात्र सुरू होते. देवीला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीचे व्रत देखील केले जाते. असे म्हणतात की देवीचे भक्त तिची 9 दिवस पूजा आणि उपासना करतात, त्यामुळे देवी आनंदी होते आणि भक्तांचे सर्व त्रास दूर करते. शारदीय नवरात्री म्हणजे काय, तर अधर्मावर, अनितीवर आणि असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक आहे. या 9 दिवसांमध्ये दुर्गादेवी पृथ्वीवरती येते. पृथ्वीला तिचे माहेर म्हटले जाते. देवीच्या आगमनाचा एक वेगळा उत्साह या नवरात्रीमध्ये असतो. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची भक्ती आणि उपासना केली जाते. पहिल्या दिवशी घटस्थापना सुद्धा केली जाते. शरद ऋतूच्या प्रारंभी ही नवरात्री येते आणि म्हणूनच हिला शारदीय नवरात्री असं म्हटलं जातं. घटस्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून आदिमायेची 9 दिवस मनापासून पूजा करावी. हे 9 दिवस आदिशक्तीची आराधना करण्यासाठी अत्यंत विशेष मानले जातात. तर काही शेतातील पिके जी आहेत तर ती तयार झालेली असतात, काही पिके जी आहेत तर ती तयार होत असतात. अशा नैसर्गिक वातावरणात घटस्थापना करून नंदादीप लावून फुलांच्या 9 दिवस 9 माळा घालून नवरात्रीचे व्रत जे आहे तर ते केले जाते. नवरात्र हे साधारणपणे 9 दिवसांचे असते, पण जर एखाद्या तिथीचा क्षय झाला तर ते 8 दिवसांचे किंवा एखाद्या तिथीमध्ये वाढ झाली तर ते 10 दिवसांचे सुद्धा मानले जाते. काही घरांमध्ये कुलाचार म्हणून हे नवरात्र साजरे केले जाते. या 9 दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ सुद्धा केला जातो. अष्टमीला कन्यापूजन केले जाते आणि शेवटी घटाचे व देवीचे उत्थापन केले जाते. नवरात्रीमध्ये आपल्यामध्ये एक नवीन शक्ती, नवा उत्साह, नवी उमेद निर्माण होत असते. सृष्टीतील परिवर्तन हा शक्तीचाच खेळ आहे. ब्रह्मचर्य, संयम, उपासना, यज्ञ तर या गोष्टी केल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते, स्मरणशक्ती सुधारते. नवरात्र हा शारीरिक व आध्यात्मिक शुद्धतेचा सुद्धा काळ जो आहे तर तो मानला जातो. भारताच्या बहुतेक भागात आयुध पूजा नावाच्या विधीमध्ये दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या शेवटी साधने व शस्त्रे तर यांची पूजा केली जाते आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी सुट्टी असते. तर ही नवरात्र जी आहे तर ती साजरी का केली जाते, यामागे काय आख्यायिका आहे? तर नवरात्रोत्सव साजरा करण्याच्या 2 पौराणिक कथा आहेत.
पहिल्या कथेनुसार महिषासूर नावाच्या राक्षसाने ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि वरदान मागितले की विश्वातील कोणताही देव, राक्षस किंवा पृथ्वीवरील मनुष्य त्याला मारू शकणार नाही. हे वरदान मिळाल्यानंतर महिषासुराने दहशत निर्माण करायला सुरुवात केली. त्याची दहशत थांबवण्यासाठी दुर्गादेवी शक्तीच्या रूपात जन्माला आली. दुर्गादेवी आणि महिषासुराचे युद्ध 9 दिवस चालले आणि 10व्या दिवशी महिषासुराचा दुर्गामातेने वध केला. आणि दुसऱ्या एका कथेनुसार जेव्हा भगवान श्रीराम लंकेवर हल्ला करणार होते तर त्यापूर्वी त्यांनी माता भगवतीची पूजा केली. रामाने रामेश्वरमध्ये 9 दिवस भगवतीची पूजा केली आणि त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन देवीने श्रीरामाला विजयाचे आशीर्वाद दिले. आणि यानंतर 10व्या दिवशी रामाने रावणाचा पराभव केला आणि रावणाचा नाश झाला. या दिवसाला दसरा किंवा विजयादशमी म्हणतात आणि विजयादशमीच्या दिवशी आपण रावण दहन सुद्धा करत असतो. तर या ज्या आख्यायिका आहेत तर त्या नवरात्र साजरी करण्यामागे आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे 9 दिवस आपण 9 रूपांची पूजा करत असतो. तर ही रूपे कोणती? तर दिवस पहिला देवीचं रूप आहे शैलपुत्री. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे प्रतिपदा दिवस. शैलपुत्री या पार्वतीच्या अवताराशी निगडीत आहे. या रूपात दुर्गा शिवाची पत्नी म्हणून तिची पूजा अर्चा करतात. ही देवी उजव्या हातामध्ये त्रिशूल आणि डाव्या हातामध्ये कमळ घेऊन नंदीवर किंवा बैलावर स्वार आहे. शैलपुत्री हा महाकालीचा प्रत्यक्ष अवतार मानला आहे. ही देवी जी आहे तर ती सतीचा म्हणजे शिवाची पहिली पत्नी आणि पार्वतीचा पूर्वजन्म, तर अशा या सतीचा पुनर्जन्म म्हणजे शैलपुत्री. तिला हेमावती म्हणून सुद्धा ओळखले जाते. यानंतर दुसरा दिवस आहे. या दिवशी देवीचं रूप आहे ब्रह्मचारिणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपात पार्वती योगिनी बनली होती. हा तिचा अविवाहित अवतार आहे. ब्रह्मचारिणीची पूजा ही मुक्ती किंवा मोक्ष तसेच शांती समृद्धीसाठी केली जाते. अनवाणी पायांनी चालणारी आणि हातात जपमाळ आणि कमंडला धारण केलेली ही देवी आनंद व चैतन्य देते. यानंतर देवीचं तिसरं रूप आहे चंद्रघंटा. म्हणजेच तिसऱ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. शिवांशी लग्न केल्यानंतर पार्वतीने तिच्या कपाळाला अर्धचंद्राने सजवले होते म्हणून तिला हे नाव पडले. ती सौंदर्याची मूर्ती आणि शौर्याचे प्रतीक आहे. यानंतर चौथं देवीचं रूप आहे ती म्हणजे कुष्मांडा. या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची आराधना केली जाते. विश्वाची सर्जनशील शक्ती मानली जाणारी ही कुष्मांडा देवी पृथ्वीवरील वनस्पतीच्या संपत्तीशी संबंधित आहे. तिला 8 हात असून ती वाघावर बसलेली आहे. यानंतर पाचव्या दिवशी स्कंद माता देवीची पूजा केली जाते. स्कंद म्हणजे काय तर कार्तिकेय आणि माता म्हणजे आई. हे जे रूप आहे तर ते बदलत्या शक्तीचे प्रतीक आहे. जेव्हा तिचे मूल धोक्यात असते तर तेव्हा ती एका भयंकर सिंहावर स्वार होते. 4 हात असलेली आणि बाळाला धरून अशी ही स्कंद माता आहे. यानंतर सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते.
कात्यायन ऋषींच्या पोटी जन्मलेली ती दुर्गेचा अवतार योद्धा देवी म्हणून कात्यायनी देवीची ओळख आहे. देवीच्या सर्वात हिंसक रूपापैकी एक रूप म्हणजे कात्यायनी. हिला 4 हात असून सिंहावर स्वार आहे. ती पार्वती, महालक्ष्मी, महासरस्वती यांचे रूप आहे. या दिवशी दुर्गा पूजा जी आहे तर ती सुरू होते. यानंतर नवरात्रीच्या 7व्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. देवी दुर्गेचे सर्वात उग्र रूप असलेली ही कालरात्री सप्तमी तिथीला पूजली जाते. असे मानले जाते की पार्वतीने शुंभ आणि निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी तिची फिकट त्वचा काढली होती. तिच्या अग्निमय डोळ्यात खूप क्रोध आहे आणि त्वचा काळी पडते. या दिवशी महासप्तमी साजरी केली जाते. नवरात्रीच्या 8व्या दिवशी महागौरी देवीची पूजा करतात. महागौरी हे बुद्धी व शांतीचे प्रतीक आहे. जेव्हा कालरात्रीने गंगा नदीत स्नान केले तेव्हा तिचा रंग अधिक उबदार झाला. महागौरीची पूजा अष्टमीला केली जाते आणि या दिवसाला महाअष्टमी असे म्हणतात. या दिवशी कुमारिका पूजन केले जाते. ही एक अत्यंत महत्त्वाची तिथी आहे. हा दिवस चंडीच्या महिषासुरमर्दिनी रूपाचा जन्मदिवस मानला जातो. यानंतर नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजे 9वा दिवस. या दिवशी देवीचं रूप आहे सिद्धिदात्री. उत्सवाच्या शेवटी नवमीला लोक सिद्धिदात्रीची उपासना करतात. कमळावर बसलेल्या या देवीकडे सर्व प्रकारच्या सिद्धी आहेत. या देवीला 4 हात असून तिला महालक्ष्मी म्हणून सुद्धा ओळखले जाते. सिद्धिदात्री ही भगवान शिवाची पत्नी पार्वती आहे. भगवान शिवाच्या शरीराची एक बाजू म्हणजे देवी सिद्धिदात्री आहे आणि म्हणूनच शिवांना अर्धनारीश्वर म्हणून सुद्धा ओळखले जाते.